जाने तमन्ना किधर जा रही हो.
अगं तू कोण आहेस?
My name is Tamanna.
मैं गाली नहीं दे सकता.
गाली नहीं देना.
तुझ्या मनाला वाटेल तसं वाग, पण माझ्या मनाला लागेल असं काय करू नकोस.
अगं सलोनी, झालं काय? तू रडतीयस का?
काय नाही झालं.
मग आईनं काय म्हटलंय?
नाही.
मला यायला उशीर झाला काय?
नाही.
बाबाने काय म्हटले?
नाही.
भाऊ?
नाही.
दोस्ताशी भांडल्यास?
नाही.
मोबाईल काय पडलाय काय?
नाही.
गाडीवर पडलीस?
नाही.
माझं काय चुकलंय?
नाही.
मग स्वतःच काय चुकलंय?
नाही.
मग रडायलाच का मग?
काय नाही, असंच मला रडू यायला लागले म्हणून रडा लागले.
अरे नाही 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 नाही, शांत म्हणलेस आणि एकदम असं मांजरासारखं वाचत दिवशी अंगावर आल्यावर कसं होणार?
तुला कळत नाही काय? मला बोलायचं नाही तुझ्या बरोबर.
मग मला कशाला बोललेस इथं? मग स्वतःच एकटीच बसून रडायचं होतं ना.
ही माझी मुलगी. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर विचारून घ्या.
मुलीचं नाव काय?
सुनीता.
बर, मुलीचं शिक्षण किती झाले?
ग्रॅज्युएट आहे.
बरं ठीक आहे. तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता.
मुलगा काय करतो?
इंजिनियर आहे.
बरं ठीक आहे.
तुमची काय हरकत नसेल तर मुलाला आणि मुलीला एकट्यात बोललं तर चालेल का?
काही हरकत नाही. जा बाळा.
बर, घरची सगळी कामं करणार का?
हो.
माझ्या आई वडिलांची सेवा करणार का?
होय.
खिशातले पैसे चोरणार का?
आमची खानदानी परंपरा आहे. माझी आई, आजी, पणजी, खाबर पणजी सगळेजण नवऱ्याच्या खिशातले पैसे चोरतात. गप्प जा आणि पोरगी पसंत आहे म्हणून सांग.
बोल की.
तू काल काम करत होतास तेव्हा मी तुला काय म्हणलं की माझ्या मैत्रिणी मॉलमध्ये चालत फिरायला.
मग मी त्यांच्यासोबत जायला पाहिजे होतं?
तू कशाला जातोस? तू काय म्हणायला पाहिजे होतस तेव्हा?
काय म्हणायला पाहिजे होतं?
की तू पण जा, फिर, त्यांच्यावर एन्जॉय कर.
मग एवढं मोठं तोंड आहे की नाही, त्यांना सांगायचं मला मी पण जाणार आहे मॉलला म्हणून जायचं होतं.
पण माझी इच्छा अशी होती की तुला असं वाटावं की मी त्यांच्याबरोबर जावं, एन्जॉय करावं. जाऊ दे, तुला काय कळतच नाही.
सगळ्यांना सगळी इच्छाच पूर्ण करत बसायची. कोकण मागासपासून आई बोलू. तू का रुसल्यास आता? तुला काय झालंय?
ते तुला माहित पाहिजे की मी का नाराज आहे.
आ तू पाच पाच मिनिटात कुठल्या पण गोष्टीवर नाराज होते, तुला काय ते बघत बसू?
आपण काल कुठं गेलो होतो?
कुठे गेलो होतो?
तिथं काय होतं, झोपाळा होता आणि मी तुला दाखवलेलं.
होता. हा.
मग तू काय करायला पाहिजे होतंस?
तुला झोपाळा पाहिजे होता?
झोपाळा नाही, मला त्याच्यात बसायचं होतं.
मग एवढं मोठं तोंड आहे, सांगायचं एवढं मला झोपाळ्यात बसायचं म्हणून.
मग ते तुला कळलं पाहिजे की मला झोपाळ्यात बसायचंय.
आता मग काय पाळण्यावाला येणार आहे का आमच्या पाळण्यात बसा म्हणून?
पण हे तुला कळलं पाहिजे.
मला कसं कळणार? तुझी इच्छा काय आहे शेवटी?
माझी इच्छा अशी होती की तुझी इच्छा असावी की मी झोपाळ्यात बसावं. जाऊ दे, तुला काय कळतच नाही.
मला ना तुम्ही दोन गोष्टी सांगा. पहिल्या गोष्टीला मला खुशी यावं आणि दुसऱ्या गोष्टीला मला राग यावं.
ठीक आहे, तू ना माझी जिंदगी आहेस.
दुसरी?
आ, तू असल्या जिंदगीवर मायचा चिना.
काय माणूस हवं तुम्ही.
अहो, हा तुमचा स्टेटस आहे ना?
काय ग? विषय आहे का, लहानपणी भांडी कोंडी खेळायचं ना तेव्हा चार चार बायका असायच्या.
आणि आता एकीनच पिट्टा पडलाय.
खरंय.
मला माहितीये माझ्या नवऱ्याच्या एका चापटीत मला स्वर्ग दिसेल, तरी पण मी माझ्या नवऱ्यासोबत भांडतच राहणार, कारण बायको म्हणून माझी दहशत कायम राहिली पाहिजे. हॅशटॅग भांडकुदळ बायको.
मी वजन कमी करायचा विचार करायलाच होते, मग मी गाजराच्या हलव्याला बघितले, गाजराच्या हलव्यानं मला बघितलं.
मग काय, गाजराच्या हलव्याचंच वजन कमी झालं.
अगं ऐकतेस का थोडं?
काय रे, का सारखं बोलतोयस? काय झालंय?
अगं किती भांडणं करतेस ते?
ए, तुला तर असंच वाटत असते की मी कायम तुझ्याशी भांडायला कारण शोधत असते.
तुझा गैरसमज आहे तो. तुझ्याकडे भांडायची कारण आधीपासून असतात, फक्त तू मला शोधत असतेस ह्यो कुठं गावते.